हाय मयुरीताई, हाय सिद्धेश दादा, नमस्कार. सिद्धार्थ दादा, सिद्धार्थ दादा नमस्कार. झालं का तुमचं जेवण? लाईव्ह नवीन चालू झाले का? Like done, thank you Siddharth दादा. जेवण झालं का सगळ्यांचं? ओमकार, ओमकार दादा, झालं का तुमचं पण जेवण? ओमकार दादा, तुमचं पण जेवण झालं का? लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हो का? बरं बरं. आणि सगळ्यांनी छान छान कमेंट करा. सिद्धेश दादा हाय, मयुरीताई हाय, सिद्धेश दादा नमस्कार. ताई, आमच्याकडे पाऊस झालाय. हो का? बरं बरं. इकडे पाऊसच नाही, इकडे खूप ऊन आहे, खूप गरमी.
लाईक केला आहे, thank you ताई. लाईक केले ताई, ओके. सिद्धार्थ दादा, सिद्धेश दादा, जेवण झालं का ताई? हो झालं. तुमचे गाव कोणते आहे? ओंकार दादा, गाव आहे रत्नागिरी. जेवण झालं का ताई? हो सिद्धेश दादा, झालं जेवण झालं. जाना. संभव पिल्लू झोपले का? जेवले काय? हो, संभव बाहेर खेळतोय, पिल्लू झोपली आहे. पिल्लू झोपली ते थोडा वेळ. हो पिल्लूला पिल्लूला झोप. हो पिल्लू झोपली आहे थोडा वेळ. गरमी खूप होते, खूपच गरम होते. ताई तुझा हात बरा आहे ना? आहे, थोडा बरा आहे. रात्री पण खूप काम करत होते, सगळी किचनची भांडी, किचन सगळं वरनं झाडून वगैरे काढलं, किचनचं रूम, भांडी वगैरे. रात्री भरपूर वाजले, साडेपाचच्या नंतर कामं करायला घेतले मी, साडेपाच सहा वाजता. रात्री साडेनऊ वाजले आम्हाला. एवढा वेळ लागला एक रूमची साफसफाई करायला. बेडरूम हॉलला एवढा वेळ नव्हता लागला, ते मोकळा आहे ना, पटपट झालं. राईस तेल लावा, राईचं तेल लावा. हो, आठवण लक्षातच राहत नाही, हाय तेल तरी लावता येत नाही. राईचं तेल आहे तरी आठवण राहत नाही. गुड आफ्टरनून जी, गुड आफ्टरनून राकेश दादा, गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून. कुठे राहता ताई तुम्ही? रत्नागिरीमध्ये. निकिता, निकिता युवराज ताई, जय भगवान. झालं का तुमचं जेवण सगळ्यांचं?
ताई तुमच्या लाईव्हला. हो का निकिता? निकिता नाव आहे. मग लेडीज, तुम्ही लेडीज आहे का कोण आहे ते काय माहीत नाही. जेंट्स आहे का लेडीज आहे? हाय ताई, तू कशी आहेस? मस्त, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान. लेडीज आहे आहे ताई, ओके. हो का? तुझं जेवण झालं का? हो झालं, जेवण झालं. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हो झालं, ओके. बोला, कमेंट करा. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट टाका. गरमी खूप आहे का तिकडे? हो, गरमी खूप आहे. बघा ना भाडकाव कसला, पहिल्या सुरुवातीला किती चांगला बोलला. हा घाणेरडा कुठला मेला. किती नीच असतात नालायक, बापरे, खरंच अवघड आहे बाबा.
जाऊ द्या स्वप्नील दादा, नालायकांक लक्ष देऊ नका. यश भावा, तू वर सोशल मीडियावर आहे याचं भान ठेवून बोल. एक नालायक कसं गेला बघा आता कमेंट करून. चांगलं सुरू तो ओमकार. हा सुरुवातीला चांगल्या चांगल्या कमेंट केला आणि असलं भाडकाव कुठल्या आईच्या पोटी कशाला जन्माला आलेत काय माहिती असले नालायक. आणि हा जयेश, अरे तुला हाय का रे आई बहीण घरात? हा हाय का नाही ते सांग. नीट बोलायचं नसेल तर थांबू नको इथं कुत्र्या, निघित ना. अशोक हाय. अशोक दादा हाय. ब्लॉक करा ताई यशला. झालं का सगळ्यांचं जेवण? अशोक दादा, जेवण झालं का?
ब्लॉक करून टाका. हो, ब्लॉक केले त्याला, ब्लॉक केले. भाभीजी राम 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 राम. वाईट कमेंट करायण्याच्या कोणी विचारत असतील तर निघा. हा ना. झालं का जेवण? आत्ताच झालं माझं जेवण आत्ताच. ओके अशोक दादा. नालायक भाडकाव कुठं नाही येतात काय माहिती. रामताई रामताई बोला भाभी नाही. रामदादा, मी आहे रत्नागिरीवरून, पण तुम्ही नीट बोला. ओमकार बघा, हा ओमकार दुसरा आला बघा, दुसरा I D का स्वप्नील दादा, तोच ओमकार आहे बरं का. ओमकार म्हणून दुसरा आहे का तोच आहे? फर्स्ट वाला, फर्स्ट वन आहे. जेवण झालं का? मगाशी पण ओमकार तुम्ही आता कुठला आहे ओमकार काय माहिती आहे बरं का. रामताई बोला भाभी नाही. महाराष्ट्र ये. हा बघा, बघितलं का ओमकार? हे हे स्वप्नील दादा, ओमकारच्या किती आयडिया आहेत बघितलं का? हा दुसरा आयडीने आला परत बरं का. पहिली तीन नंबरची I D होती आणि हा दुसऱ्या आयडीने आला. ह्याला स्क्रीनशॉट मारून घेते बघा मी आता, थांबा एक मिनिट, त्याची स्क्रीनशॉट मार. ओके. बघितलं का हे स्वप्नील दादा, त्या ओमकारच्या किती आयडिया आहेत बघितलं का? स्वप्नील दादा, किती आयडिया आहेत बघितलं का? हा दुसऱ्या आयडीने आला तो. हो, तोच आहे भाड्या, तोच आहे. हा पहिली त्याचीच I D होती बरं का, तीच I D होती त्याची. ओमकार म्हणून ती तीन ती तीन नंबरची I D होती. ह्या फर्स्ट I डीने आला तो परत बरं का. बघा किती नालायक आहे तो. हा मगाशी पण चांगल्या चांगल्या कमेंट केला.
भाडखाव मेले. क्या तुझ्या वहिनीची दाखव आम्हाला साल्या नीच कुत्र्या. असू बिलातून बाहेर काढू कुत्र्याला. बघा ना कुत्र्या एक आय मी लगेच ओळखलं त्याला. हा, एक I D वरून आला, ती दुसरी I D घेऊन आला. अजून त्याची एक I D आहे बरं का. भाडखावाना लाज नाही नालायकाना, कुत्र्यांना असल्याना. नीच कसले आवलात आहे काय माहिती असले. नाव तर काय बघा स्वप्नील दादा, अशोक दादा, नाव तर काय बघा ओमकार. कोण ठेवलं ह्याचं नाव काय माहिती ओमकार. हा, ओमकारचा तर अर्थ तरी कळतं का रे भाड्या? ओमकार म्हणजे काय? हा, देवा धर्माची नावं कोण ठेवली यांची काय माहिती? त्याची सायबर क्रम डी जी सापडेल तो भाड्या कुठला. कोणी ठेवला यांची नावं काय माहिती? एकाचं नाव काय प्रणव. अरे काय प्रणव आणि नाव काय आणि आहेत काय यांची? अरे देवा, अजून वाईट बोलायचं आहे का या? काय कळेना, माणुसकी नाही राहिली माणसांना. बघा ना, आता पण दोघं भाडखाऊ एकाच आहे, एकच आहे, दोन आयडिया घेऊन आलाय, दोन I D. हां, एक तीन नंबरची I D, आता एक फर्स्ट फर्स्ट I डीने आला तो परत तीच कमेंट कराय वाईट. म्हणजे किती नालायक असे सांगा, किती यांची स्मरणशक्ती ही गेली, भ्रष्ट झाले. काय कुत्र्यांना मिळतो काय माहिती भाडखावाना. कोणी देवाची नावं ठेवली यांची काय माहिती? प्रणय, प्रणव, ओमकार. अरे कशाला रे भाड्यानो? हां, वाट लावता, कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त करतात तर कोणाचं काय करतायत. हां, कुत्रे एक नाही दहा दहा घेऊन ना फिरणारे कुत्रे नालायक झालेले. एकावरतीच पोट भरत नाही म्हणून दहा जणांना घेऊन फिरतायत. नील पाटील तो तितका घाण बोलला म्हणून चीड आली आहे तिला.
त्यांचं अशोक दादा, त्यांचं एकावरती पोट भरत नाही बरं का, एकीवरतीच पोट पोट भरत नाही म्हणून हिचं आयुष्य बरबाद करायचं, तिचं आयुष्य बरबाद करायचं, तिचं आयुष्य बरबाद करायचं. यांच्या काय अं, ही चाललंय काय यांच्या घरचं? हा, सगळ्यांचं आयुष्य बरबाद करायला कुत्रे. असल्या कुत्र्यांना भर चौकात धरून मारलं पाहिजे, बेइज्जत झालेले. बाई म्हणजे खेळणं वाटायला लागले कुत्र्यांना. महाराष्ट्र पोलीस कोण वाईट कमेंट करत रे? आहे तो ओमकार. ओमकार नावाच्या दोन I D घेऊन आलाय आणि घाण घाण कमेंट करतोय कुत्रा. तू फक्त त्या आय डीचं स्क्रीनशॉट काढून सायबर वर कंप्लीट कर, बरोबर साप घेतलाय. स्क्रीनशॉट मारलाय मी त्याचं. पहिल्या आय डीचं नाही मारलं, पण दुसऱ्या आय डीचं स्क्रीनशॉट मारलाय. भाडखावचं भाडखाव. अरे एका जवळ राहा की, एका जवळ टिका की नीट कुत्र्यानो. नालायका, लेडीजला कसं बोलावं अक्कल नाही का? हरामखोर कुठले. ओमकार आहे ओमकार, ओमकार नाव आहे त्याचं. आणि एक आहे प्रणव गायकवाड, एक आहे प्रणय प्रणव गायकवाड आणि एक आहे ओमकार. ओमकारच्या दोन I D घेऊन तो आत्ता आला होता. एका आय डीने मी त्याला ब्लॉक केलं. तिसरी I D I D Omkar आणि थ्री होता तिथं आय डीला. आणि आता परत फर्स्ट I डीने आला तो कुत्रा. अजून असेल I D दुसरी त्याची, ऐकत असेल कुत्रा नालायक झालेला. तू ये रे माझ्या समोर कुत्र्या, तुला नाही नागडं करून मारलं तर फक्त बघ हराम्या.
मम्मी, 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 मी खेळत होते ना, ती कैरी पडली. जाऊ. ऐ, ए, जाऊ का आणायला?
भाडकावनो, तुम्हाला थोडं तरी लाज पाहिजे रे, लाज पाहिजे रे. स्वतःची आई बहीण सोडली का रे तुम्ही? आ सोडली का बेवड्यानो? गु दिला तर खाल का रे भाडखावानो?
वैताग आणली रे नालायकानी दोन तीन दिवस. वाईट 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 नुसते फालतू कमेंट करून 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 कुत्र्यांना असं भर चौकात घेऊन रांडाच्यांना मारली पाहिजे. हाय राजूदादा, नमस्कार. लाईक लाईक केलं आहे, thank you राजूदादा. झालं का तुमचं जेवण? महाराष्ट्र पोलीस, चला बाय ताई, ड्युटीवर आहे, मध्ये मध्ये चक्कर टाकेल. ओके ओके महाराष्ट्र पोलीस. काय झालं ताई? अहो त्या दिवशी पिल्लूला बोलला ते ओम एक प्रणव गायकवाड म्हणून, तो पिल्लूला, पिल्लू नाही का बघितलं ना, पिल्लू केवढी छोटी आहे, तिला बोलला. आता एक घाण तो ओमकार दोन आय डीने आला लगेच, एक आय डीने ब्लॉक केलं तर दुसऱ्या आय डीने लगेच आला तो, बरं का. असलं ना आला एक घाण घाण कमेंट करायला. तब्येतीची काळजी घे. हो, हात काय म्हणतोय? हात आहे जरा बरा आहे. हाताला दोन तीन दिवस काम चालू आहे, साफसफाई घरची साफसफाई चालू आहे. काल झाली, आवरली सगळी साफसफाई. म्हटलं चला. कमेंट वाचू नको फालतू फालतू कमेंट वाचत नाही, पण त्याच त्याच कमेंट येतात राजू दादा. एकाने टाकले की दुसरे टाकतात, दुसऱ्याने टाकले की तिसरे टाकतात. त्यांची कमेंट नाही वाचली, ब्लॉक केलं तरी दुसऱ्या आय डीने येतात, बरं का. आता जस्ट असं झालं, स्वप्नील दादा पण होते, सगळेजण होते. एक I D नाही ब्लॉक नाही केलं, दुसऱ्या आय डीने आला पटकन लगेच, तोच आहे एकटाच. वाईट कमेंट वाचतच नाही राजू दादा मी, पण ते आता कमेंट मला नाही दिसल्या तरी बाकीच्यांना दिसतात ना कमेंट. हा मी आहे ताई. ओके स्वप्नील दादा, स्वप्नील दादा पण आहेत. आताच एका आय डीने नाही बोलून गेला घाण, तुम्ही त्याला ब्लॉक केलं तर दुसऱ्या आय डीने आला तो, माहिती आहे का? किती लोक किती नालायकांना हे करायचं सांगा बरं. लक्ष नाही दिलं तरी दोन दहा I D, एकाच्या एक एका एकाच्या दहा I D आहेत. हां, गावसे गावसे असतात. आणि पहिल्या सुरुवातीला किती भारी बोललाय माहिती का, जेवण झालं का ताई, जेवण झालं का, गाव कोणतं, हे कोणतं, चांगलं विचारतोय. आणि नंतर असं करतोय, कोणत्या आय डीने आला परत. ओमकार आय डीने आला तो, ओमकार आय डीने आला. फोन कर करताई आज, फोन करताई आज.
ओप स्वप्नील दादा, पहिली I D होती ना ओमकार, त्याच I D नंतर दुसऱ्या आय डीने परत आला. पहिली फ एक I D होती आणि नंतर फर्स्ट I डीने आला परत तो, माहिती आहे का? मला पण तसंच वाटलं, आता चांगला बोलूच लागला तर नंतर पण घाण. बघितलं ना सिद्धार्थ दादा, पहिला किती चांगला बोलला, ताई बोलतोय, जेवण झालं का, गाव कोणतं, चांगला बोलतोय. मी पण ओमकार दादा म्हणते, नमस्कार घेतलाय मला अजून घातलंय, आणि नंतर कसलं बोलला घाण, बघितलं ना सिद्धार्थ दादा? हां, काळजी घे, बाय, शंभर टक्के ओके. आणि परत सिद्धार्थ दादा पहिला कमे पहिला ह्यानी ब्लॉक केलं त्याला, तर दुसऱ्या ह्याच्याने आला लगेच, दुसऱ्या आय डीने पटकन. म्हणजे एवढं नीच आहे तो. हां, चला तर बाय बाय. झाली आपली वीस मिनटं, वीस मिनिटाची लाईव्ह होती. चला सगळ्यांनी बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी. Okay bye.